नमस्कार मित्र मी अटेल बागीच्या सेर्वे सर्वा आपण काल रात्री आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जे पावसामुळे नुकसान झालेले ते शाळेचे त्यासाठी खास आपण दप्तर वया पुस्तके घेऊन घ्यालतो मग आपल्याला वाटतं वाटतं साडे दहा तिथून निघाल्यानंतर आपण भूम मार्गे परांडा मार्गे आपण बार्शी मार्गे आलतो पूर्णवाडीचे काही पोरं दोन गाड्या घेऊन मागा लागले ते आपल्या मग मी तिच्या पोटा दे आपण ठेवून आला पुढं इथे चिकरड मध्ये आल्यानंतर चढ लागल्यानंतर त्यांनी गाडी आडवेळ घालून थांबून आमची गाडी की तू का वाटायला गेलता तुझा काय संबंध म्हणून आम्हाला रात्री टंडत होते आम्ही वाटतो म्हणजे आम्ही काष्टात ना काय ना काय गरीबासाठी जातो तू वाटायला का दान आहे का तू बंबईला जातो इकडं जातो इकडे जातो म्हणून दादागिरी करत होते पेलेले होते मग तिथलेच काय चार पाच अजून टपरीवाले आजूबाजूवाले ते बी पर्याच्या पडत आमच्या जागा आल ते ही दारू पेलेली व्यक्ती होती आम्ही नवराबाई कु दोघच आहोत गाडी आम्ही त्यांना समजून सांगत होतो की तुम्ही दारू पेला लाव आमच्या पिछा कर नका तुम्हाला कुठं पाहिजे असलं तरी घ्यान जावा मग तू का वाटतं म्हणून आम्हाला स्टँडत होते ती आता आपण जी गरीबाची सेवा सेवा करतो याचे अगर तुम्ही कर ना का म्हणून वरण आम्हाला डमदाटी करून अगर असं करत असले तर आमच्या सारख्या उद्योजकांना बऱ्याचशाला कोणाची मदत करावी का नाही करावी तुम्ही सांगा आणि कुर्डोडी मध्ये देवकती गाव आहे देवकती वस्ती तिथलाही व्यक्ती आहे रातचा आलेला आम्ही बार्शीपासन पुढे आल्यानंतर चिकरड गाव आहे तिथं नागते ना आपलं गतिरोधक तिथंच यांनी अडवून तिथंच आम्हाला डिरिंग केली की तुझा संबंध काय तिकडं जायचा आणि तुझा काय संबंध वाटायचा तू काय मोठा सेईशा गेलास का तू काय ही झालास का म्हणून आम्हाला थंड होते राहते त्याला म्हणलं आमची मर्जी आहे आम्ही गोरगरीबाला वाटू काय करू आमचं म्हणणं आहे तू बंबईला जातो इकडे जातो ह्याचीच मदत करतो तुझा काय संबंध म्हणून आम्हाला थंड होते राहते होते त्याचा फोटो आपण वरी येणारच आहोत आणि ह्याला जितक्यात लवकर लवकर बघून असल्याचं तोंड झेसलं पाहिजे आज एखादा उद्योजक अगर काय कामा थोडं गोर गरीबाला वाटत असन मदत करत असन आणि असली लोक अगर बदनामी करत असत्या आणि नको म्हणत असत्या म्हणजे यांचं म्हणणं आहे की जे गरीब व्यक्ती आहे जे नुकसान झाले त्याचं तुम्ही भर नका तुम्ही याला काहीच देऊ नका तसेच मोरगे यांचं असं म्हणणं आहे तर कळकळीचे कर ते घ्या ह्याचं तोंड लवकरच खेचाल आणि ही किती दिसत या ह्या इडवला असे कमेंट करून ह्याला असं सांगा त्यानं हिडो आपला टाकलेला आहे रात्री आपण त्यात ते, त्यानं पूर्ण इडव टाकलेला नाही त्यानं शॉर्ट हिडो आपला टाकलाय मी त्यात म्हणत होतो त्याला तू दारू पेरेला आहे सकाळी मला येऊन भेटा ठेलो मी तुला बोलतो म्हणतो की वाटायचं कसं असते का वाटतं हे सगळं बोलतो म्हणतो तो असलेला आणि हा आपण जी पूट दिलेला आहे पूर्व व्यक्ती पोर होती दहा पंधरा जण हे बोलते तुळजापूरला चालले होते पण माझ्या गाडीचा लोभ बघून पिच्या करून आडवून गाड्या घालून आम्हाला लक्षे वीसशे स्पीडनं गाडी चालतो म्हणून आम्हाला स्फोटही करून आम्हाला दमदाटी देत होते कारण की आम्ही रात्री अकरा साडे अकरा होते आम्हाला वाटप करून आला धन्यवाद आज त्याचं लवकरच तोट चेसलं पाहिजे एवढी कळकळची नेमकी पुत्री की आपण आज मदत करतो म्हणजे आपल्याला काहीतरी कल भेट नाही आज देवाने दिल्यामुळं दे आपण मदत करतो आज आमच्या इकडं फुल परिस्थिती झाल्यामुळं फुल नाही पुलाची पाकळी पाटा घेतो आम्ही रात्री पण आम्हाला रात्री यायला उशीर झाला मग नेटावर ब्युट्यूवर आम्हाला गेम करायला रोज होते पण तिथं आजूबाजू टपरीवाले बी पडत आले त्याच्यामुळे आज त्याचं तोड लवकर चेस पाहिजे हेच कोणतेकडे येणार ते नमस्कार